देशातील तमाम माझ्या शेळी पालक बंधूंनो आणि भगिनीनो, तुम्हाला माझा सादर प्रणाम. मी Mukund Palkar, Arvee Goat Farm, Saundanamba, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, प्रत्येक शेळी पालकाला एक हा भेडसावणारा प्रश्न आहे. प्रत्येक शेळी पालकाच्या वाट्याला हा प्रश्न येतोय. हा प्रश्न कुठला? बऱ्याच शेळी पालकाला शेळी जर आजारी पडली, शेळी जर बिमार पडली, शेळीचं दुखत असेल तर बऱ्याच गोष्टी लक्षात लवकर येत नाहीत. बघा, बऱ्याच गोष्टी लवकर लक्षात येत नाहीत. <clears throat> तर बंधूंनो, तुम्ही तर नवीन असाल, तुम्हाला शेळी आजारी पडली का नाही लवकर लक्षात येत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती देतो. फक्त व्हिडिओ थोडा लांब होईल, व्हिडिओ स्किप न करता वेळ असेल त्यावेळेस पहा, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर आजारी शेळी ओळखायची कशी? बऱ्याच शेळी पालकाला कळत नाही आणि ज्यावेळेस कळतं ना त्यावेळेस फार उशीर झालेला असतो आणि त्यावेळेस शेळीचा आजार आटोक्यात येत नाही. तर तुम्हाला त्याच्यातल्या काही थोड्या थोड्या ट्रिक सांगतो, छोट्या छोट्या गोष्टी सांगतो. तुमचं जर रोज तुमच्या शेडवर, तुमच्या वाड्यावर, तुम्ही ज्या ठिकाणी शेळ्या बांधतात त्या ठिकाणी तुम्ही रोज येत असाल तर 100% तुम्हाला शेळी आजारी आहे का नाही हे लक्षात येते. आजारी शेळीचे लक्षणं सांगतो तुम्हाला मी. पहिलं लक्षण काय असेल आजारी शेळीचं? आजारी शेळी ह्या जेवढ्या शेळ्या आहेत ना आपल्या, ह्या शेळ्याच्या वेगळी उभी राहते बघा, एका कोपऱ्यात उभी राहते, शांत उभी राहते. दुसरं कारण, शेळी रवंत करत नाही. त्याला आपण रोहत म्हणतो किंवा कुणी रवंत म्हणत असेल, कुणी तोंड हलवणं म्हणत असेल. शेळी कसल्याच प्रकारचं तोंड हलवत नाही, शांत उभी राहते. तिचे केस असणारे काळपट पडलेले दिसतात आणि उभे राहिलेले दिसतात आपल्याला, एकदम असे थोडे खडे बारीक केस असे उभे राहिलेले दिसतात. एवढं जर झालं तर दुसरं बघा, शेळी संडास करते का बघा, पातळ संडास शेळीने केली का बघा. त्या पूर्ण आपल्या असणाऱ्या शेडमधील लेंड्याची तपासणी करा बंधूंनो, त्यावरून सुद्धा तुम्हाला त्याची पूर्ण जाणीव होईल. आता हे तर बघितलं एक बाह्य लक्षण आहे, ह्याच्या पुढचं एक लक्षण सांगतो. पहिले जुने डॉक्टर बघा नाडी तपासायचे, नाडी तपासून सांगायचे की तुम्हाला हा रोग आहे.
बंधूंनो, आपल्याला सुद्धा शेळीची नाडी तपासता येते. आता शेळीची नाडी कुठं असते? एकतर पाठीमागच्या पायाच्या मनगटामध्ये नाडी असते बघा, जसं आपलं मनगटामध्ये असते का नाही, त्याप्रमाणे त्याच्या मनगटामध्ये नाडी असते. आता तुम्ही जर चापून एखाद्या शेळी, तुमची गरीब शेळी असेल आणि तिला जर तुम्ही जर टच करून जर हळूहळू टच करून जर पाहिलं तर तुम्हाला त्या ठिकाणी ते शिर उडायलेली दिसेल. गळ्याच्या खाली पण ते शिर एक असते, ज्या ठिकाणी डॉक्टर सलाईन देतात बघा सरासरी, ते सुद्धा शिर तुम्हाला उडालेली दिसेल. ह्या नाडी परीक्षेवरून सुद्धा तुम्ही शेळीच्या पूर्ण आजाराची माहिती घेऊ शकता. आता कशी घेऊ शकाल? सरासरी शेळीच्या नाडीचे ठोके तुम्हाला सांगतो, एका मिनिटाला 55 ते 75 पर्यंत पडतात. हे तुम्ही रेंज धरायची, घड्याळावर आपला मिनिट लावायचा आणि शेळीच्या नाडीला तुम्ही हात किंवा छोटा अलगद असं बोट लावायचं, जेणे किंवा समजेल. सुरुवातीला तुम्हाला समजणार नाही एक दोन वेळेस, पण तुम्ही जर हे प्रॅक्टिस केली 100% आणि 100% तुम्हाला समजून जाईल. 55 ते 75च्या रेंजमध्ये जर त्या शेळीचे ठोके असतील तर असं समजायचं त्या शेळीला जास्त मोठी काही बिमारी नाही, विशेष काही बिमारी नाही आहे, थोडंफार असू शकते. पण ह्याच्या पुढं जर ठोके वाढत असतील, समजा 75च्या पुढं 80 85 जर ठोके होत असेल तर जरूर समजा त्या शेळीला कुठला तरी एक व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे, तिला काहीतरी वेगळा आजार आहे. मग तो आजार एका वेळेस निमोनिया असू शकतो, सर्दी असू शकते किंवा फेफड्याचा आजार असू शकतो, किंवा एखाद्या वेळेस तिला तिच्या समजा शेळी जर येलेली असेल तर तिच्या गर्भाशयाला सुद्धा एखाद्या वेळेस इजा झालेली असू शकते. तर हे तुम्ही तुमच्या नाडी परीक्षणावरून लक्षात येते. आणि शेळीचे समजा ठोके एकदम कमी झाले असतील, 55पेक्षा कमी असतील, तर त्यावेळेस मात्र असं समजा की त्या शेळीला अशक्तपणा आहे, त्या शेळीच्या शरीरातलं कॅल्शियम कमी झालंय, किंवा त्या शेळीचा जो ब्लड प्रेशर असतो का, नाडी म्हणजे एक ब्लड प्रेशर, त्या रक्ताचा दाब, त्यावेळेस तुम्ही असं समजा की त्या शेळीला तिचा अशक्तपणा होऊन तिला उठता येत नाही, बसता येत नाही. शेळी काय करते, एका साईडला मान टेकून बसलेली असते बघा. हे तुम्ही ह्या नाडी परीक्षणावरून बघायचे. समजा एखाद्या नाडी परीक्षेने एखादी शेळी करूच देत नसेल. दुसरं सांगतो, शेळीचं श्वास घ्यायची असते बघा, शेळीचं पोट खालवर होत असते, ह्याच्यावरून सुद्धा शेळी आजारी आहे का नाही, शेळी कशा प्रकारे आजारी आहे, तिला कुठला आजार असू शकेल, ह्याची सुद्धा तुम्हाला परीक्षा करता येते. शेळीचं पोट उडतंय, त्याला आपण तिचं श्वसन म्हणतो, आपण श्वासोश्वास म्हणतो. तर श्वसन कसं करते, एका मिनिटाला शेळी 20 ते 35 वेळा श्वास घेते आणि सोडते बघा. त्याचा जो वेग आहे का नाही 20 ते 35, तुम्ही एका मिनिटाला तो जर मोजला तर 20 ते 35 वेळा ते शेळी श्वास घेईल. जर जास्त घेत असेल तर असं समजायचं त्या शेळीला कुठला तरी आजार आहे. मग त्याच्यानंतर तो आजार कसला आहे, कुठला काय आहे ते नंतरचा वेगळा विषय बंधून, पण ते शेळी 100% आजारी असं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. पण शेळी हे नॉर्मल अवस्थेत पाहिजे. समजा तुम्ही शेळी पळवून आणली तर तिचे 100% तिचे ठोके वाढतील, श्वसनाची गती वाढेल, पण शेळीची अवस्था आहे नॉर्मल पाहिजे. शेळी बसलेली पाहिजे, त्या कोपऱ्यात बसलेली पाहिजे, तुम्ही लांबून तिचं लक्ष पाहिजे. तुम्हाला जरूर लक्षात येईल की शेळीचं पोट खालवर किती वेळा होते. जास्त होत असेल समजायचं तिला ताप आहे, कमी होत असेल असं समजायचं की तिला कुठंतरी अशक्तपणा आहे, तिला उठवत नाही आहे. ह्या दोनच गोष्टीत मित्रांनो. समजा हे तुमच्याकडं, हे तुम्ही तर पाहिलंय तरी तुमच्या लक्षात येत नाही आहे, मग आता तुम्ही काय करणार बंधूंनो? प्रत्येक शेळी पालकाकडे असं एक मीटर पाहिजे बघा. हे मीटर आहे, तर हे काय मीटर आहे, तर हे मीटर शेळीचा ताप पाहतंय बघा, ताप. हे डिजिटल आहे, पण बंधूंनो तुम्ही डिजिटल मीटर काही घेऊ नका. हे काय करतंय माहिती आहे का? हे काही कधी काही दाखवतंय आणि कधी त्याचा सील जाईल ह्याचा मी नियम नाही. असे माझे 2-4 मीटर खराब झालेत. आता मी हे मीटर घेणार नाही. मला चष्मा असल्यामुळं मी पाऱ्यावाला मीटर जरा घ्यायचं टाळलं होतं आणि म्हणून हे मीटर मी घेतलं होतं. पण हे मीटर 99% काम बरोबर करत नाही. तर कुठलं करत असेल मला माहीत नाही, मी जेवढे घेतले तेवढे तर फेलच आले. पाऱ्यावालं मीटर तुम्ही आवश्यक घ्या बंधूंनो. पाऱ्यावालं मीटर तुम्हाला अचूक अचूक असणारं पूर्ण त्याचं ज्ञान तुम्हाला देतंय. तर प्रत्येक शेळी पालकाकडे 100 ते 150 रुपयाला येते, कुठेही मिळते मेडिकल दुकानामध्ये.
हे मीटर काय काम करतंय? हे मीटर तुम्हाला त्या शेळीचं तापमान, त्या शेळीचा ताप अचूक सांगण्याचं काम करतंय आणि त्याच्यावरून तुम्ही असं निदान करू शकताय की शेळीला कुठला रोग आहे, 100% कुठला रोग आहे. 1% सुद्धा तुम्हाला त्याची पुन्हा घाबरायचं कारण नाही आहे. आणि जोपर्यंत तुम्ही हे करणार नाहीत, तुम्ही अनागोंदी मोकारसारखं कुठला इलाज कराल आणि त्याच ठिकाणी तुम्ही शेळीला फेल जाल आणि तुम्ही म्हणाल हे काही खरं नाही. आता तुम्ही काय करायचं, ते पाऱ्यावालं मीटर 100% आणा मित्रांनो. आणि जर कळत नसेल तर हे आणा सुरुवातीला, सुरुवातीला आणायला काही हरकत नाही आहे. आणि शेळी ज्या ठिकाणाहून लेंडी टाकते, शेळीचं ज्या ठिकाणी गुदद्वार आहे त्याच्यामध्ये हे मीटर घाला. आणि मीटर सरळ घालू नका, ते मीटराचं पुढचं जे तोंड आहे का नाही ते टोक तिच्या कातड्या चिटकला पाहिजे, थोडं खाली दाबायचं. तुम्ही सरळ जर घातलं तर ते मीटर त्या लेंडीचं तापमान सांगेल. आपल्याला लेंडीचं तापमान नाही पाहिजे, आपल्याला तापमान पाहिजे शेळीच्या शरीराचं. म्हणून ते मीटर थोडं खाली दाबायचं आणि ते मीटर जे टोक असणारं त्या शेळीच्या चामडीला चिटकलं पाहिजे बंधूंनो. आणि जास्तीत जास्त अर्धा एक पाऊन एक मिनिटापर्यंत ठेवायचं. काढल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल आणि त्याच्यावरली रिडिंग बघा. सरासरी चांगल्या सुदृढ शेळीची, निरोगी शेळीचं तापमान, तिला तापमान, शरीराचं तापमान असतं 102.5 पर्यंत. मग ते तापमानानुसार सुद्धा कमी जास्त होऊ शकतं बरं का बंधूंनो, तुमच्या लक्षात येईल. उन्हाळ्यामध्ये थोडं जास्त असेल, 101.3 असेल तरी चालेल, हिवाळ्यामध्ये एक 4-5 पॉईंट कमी असेल तरी चालेल. हे त्या ऋतुमानानुसार, त्या तापमानानुसार, त्या परिस्थितीनुसार थोडं 0.5 0.6 जरी कमी जास्त झालं तरी चालतंय, पण त्याच्यापेक्षा जास्त असू नये. समजा उन्हाळ्यामध्ये शेळीचं तापमान 103च्या पुढं सरकतंय, 103 पॉईंट थोडं पुढं जातंय, त्यावेळेस समजायचं शेळीला 100% आजार आहे. मग कुठलाही आजार, तिचं नाक बघा किंवा निमोनिया असेल बघा, किंवा शेळी जर इली असली तर तिचं एखाद्या वेळेस तुम्ही हात घालून जर पिल्ले काढलेले असतील तरी आजार होऊ शकतो. कुठलंही तिला संक्रमक समजा एखादी कुठली तरी बिमारी लागू शकलेली असते, त्याच्यापेक्षाही जास्त ताप असेल, अतिताप असेल, काही काही शेळीला अतिताप असतो बघा, त्यावेळेस मात्र तो धोक्याची घंटा समजायचं. आणि त्यावेळेस एखाद्या वेळेस शेळीला त्यावेळेस काय असू शकते, PPR नावाचा आजार, त्यावेळेस शेळीला अतिबुळकंडे असू शकते बघा, किंवा FMD सुद्धा असू शकते, तोंडाला पायाला खुरकूत नावाचा रोग होतो.
हे ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येते. आणि समजा एखाद्या वेळेस त्या शेळीचं तापमान कमी झालं, 102पेक्षा कमी आहे, 101 आहे किंवा 99 आहे, 100 आहे, त्यावेळेस असं समजा त्या ते शेळीच्या शरीरातलं कॅल्शियम कमी झालं आहे, त्या शेळीला अशक्तपणा झाला आहे किंवा वेगवेगळा आजार. पण असं जर झालं असेल तर तुम्हाला जरूर लक्षात येतं. हे तुमची प्राथमिक तपासणी तुम्हाला मी सांगतोय. आणि हे तपासणी जर तुम्ही केली तर तुम्हाला 100% तो आजार कुठला आजार आहे बाबा ओळखायला 100% येते. समजा शेळीचा तापमान जर अति कमी झालं, समजा 100च्या मध्ये झालं, 99 झालं, उन्हाळ्यात समजा शेळीचं तापमान 100 झालं, हिवाळ्यात एखाद्या वेळेस 101 100 होऊ शकतं मित्रांनो. पण उन्हाळ्यामध्ये जर हे तापमान कमी झालं किंवा तिचा ताप कमी झाला, असं समजायचं 100% तिच्या लिव्हरमध्ये गडबड आहे किंवा तिच्या पोटामध्ये जंत आहेत किंवा तिला कॅल्शियमचं कमी आहे. पुन्हा तुम्ही शेळीचे डोळेसुद्धा पाहू शकताय. समजा शेळी जर बसलेली असेल, शेळीला उठूच वाटत नसेल, एकदम गळाटून शेळी बसली आहे, ताप बी बघितलाय तुम्ही, डोळे पहा, डोळ्यामध्ये तुम्हाला थोडं रक्त दिसलं पाहिजे आणि डोळे एकदम पांढरे दिसले समजायचं शेळी अशक्त आहे. मग तुम्ही तिला इलाज करू शकता डॉक्टरच्या सल्ल्यानं. पण तुम्ही त्यावेळेस इतक्या तपासणीवरून असं तुमच्या लक्षात येईल की शेळीला कुठला आजार आहे, मग त्यानुसार तुम्ही त्या त्या प्रकारचं ट्रीटमेंट तुम्ही देऊ शकताय. पण तुमचं जर खरंच जर तुम्हाला कळालंच नसेल की ह्या सदर शेळीला आजार कुठला आहे, कुठल्या आजारानं शेळी ग्रस्त आहे हे जर कळालं नसेल तर बंधूंनो ह्या मी सांगितलेल्या सगळ्या तपासण्या तुम्ही करून बघा. तुमच्याकडं टेम्परेचर मीटर नसेल तरी चालतंय, असेल तर अतिउत्तम, पण नसेल तर तरीही मी सांगितलेल्या ज्या ट्रिक्स आहेत, ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या तुम्ही ह्या ठिकाणी वापरून बघा. 100 आणि 100% तुम्हाला समजेल. किती अडाणी माणूस असू द्या, किती अडाणी, कारण पहिले काही हे तंत्रज्ञान नव्हतं, हे मीटर नव्हते, लोक नुसत्या शेळीच्या चेहऱ्यावरून किंवा शेळीच्या नुसत्या लक्षणावरून ओळखू त्याला हा रोग आहे. आता तंत्रज्ञान थोडं पुढं आलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा न चुकता ह्या सांगितलेल्या सगळ्या गोष्टीवरून शेळी आजारी आहे का नाही हे लक्षात येते. आणि हे जर तुम्हाला कळालं ना, तुम्हाला इलाज करण्यासाठी एकदम सोपं जाते. आणि हे जर तुम्ही दुर्लक्षित केलं, एक अगर 2 दिवस दुर्लक्षित केलं, समजा शेळी बसलेली आहे आणि तुम्ही 2च दिवस दुर्लक्षित केलं, आणि तिची अशक्तपणा वाढत गेला, तिचं असणारं तापमान कमी होत गेलं, तिचा BP low होत गेला, शेळी मेल्याशिवाय राहत नाही बंधूंनो. पुन्हा काही इलाज करा, त्याकरिता तुम्हाला तातडीनं कळालं पाहिजे आणि तातडीनं तुमचा प्राथमिक इलाज त्या ठिकाणी झाला पाहिजे. 100% शेळी वाचतीये. तर बंधूंनो, आता व्हिडिओ लांब झालेला आहे थोडा, 15 ते 16 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे, असू द्या, पण हा व्हिडिओ तुम्ही सगळा बघा. जर तुमच्या ह्याच्या पुढच्या काही अडचणी असतील, ह्याच्या पुढच्या काही शंका असतील, मला जरूर कळवा, मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगेन. व्हिडिओ जर आवडला बंधूंनो तर कृपया लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बंधूंनो, तुम्हाला काही कुठले पैसे लागत नाहीत किंवा सबस्क्राईब केलं म्हणून मला त्याचा 1% सुद्धा फायदा होत नाही, पण मी तुम्हाला एक का करा म्हणतो, तुम्ही जर त्याला लाईक केलं, सबस्क्राईब केलं तर यूट्यूबला असं एक वाटतंय की हा व्हिडिओ खरंच चांगला आहे. आणि यूट्यूब काय करतंय, यूट्यूब हा व्हिडिओ अजून वेगळ्या जास्त लोकांकडं हा व्हिडिओ प्रसारित करतंय आणि त्या लोकांना त्याचा फायदा होतोय. त्याकरता कंजूशी न करता आवडला तरच लाईक करा. ह्या ठिकाणी येथेच थांबतो बंधूंनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.